नमस्कार, मी gopalkulkarni. Madhyam Vrutt या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती सर्वत्र मोठ्या उत्साहात आणि धूमधडाक्यात साजरी करण्यात आली. लातूरमध्ये देखील बाबासाहेबांची जयंती विविध उपक्रमाने साजरी करण्यात आली. लातूरचे विद्यमान खासदार शृंगारे यांच्या परिवाराच्या वतीने लातूरमध्ये आगळी वेगळी जयंती साजरी करण्यात आली. सुधाकरराव शृंगारे यांचे सुपुत्र शंकर शृंगारे यांच्या कल्पकतेतून टाउन हॉल येथे म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथे आगळी वेगळी आतषबाजी करण्यात आली. जय भीम हा शब्द असलेली आगळी वेगळी रोषणाई करून या महामानवांना विनम्र अभिवादन करण्यात आले. ही आगळी वेगळी विद्युत रोषणाई लातूरकरांचे खास लक्ष वेधून घेत होती. तसे सुधाकरराव शृंगारे यांचे सुपुत्र शंकर शृंगारे हे हटके कार्यक्रम घेण्यामध्ये प्रसिद्ध आहेत. त्यांनी लातूरमध्ये यापूर्वी अनेक कार्यक्रम हटक्या पद्धतीने घेतलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कमध्ये त्यांनी स्टॅच्यू ऑफ लिबर्टी हा पुतळा उभा करण्याचा जो आगळावेगळा कार्यक्रम घेतला होता त्याची सर्वत्र चर्चा झाली होती. त्यानंतर त्यांनी आंबेडकर जयंती दिवशी हा एक हटके उपक्रम घेऊन लातूरकरांचेच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष वेधलेले आहे. तर ही विद्युत रोषणाई कशी होती, हा कार्यक्रम कसा होता, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर शृंगारे परिवाराच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आलेला कार्यक्रम आता आपण या व्हिडिओमध्ये पाहूया.
येतील किती जातील किती, छाती ठोकून एकच सांगतो, छाती ठोकून एकच सांगतो, मी फक्त माझ्या भीमाला मानतो, मी फक्त माझ्या भीमाला मानतो, मी फक्त माझ्या भीमाला मानतो, मी फक्त माझ्या भीमाला मानतो.
Madhyamvrutt या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी gopalkulkarni, madhyamvruttseva.